बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या निराधार परिवर्तन यात्रेसंदर्भात. रविवारी पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे ही परिवर्तन यात्रा पोहोचली. यावेळी अजितदादा पवार, छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील त्याचबरोबर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आदींची उपस्थिती होती. या सर्वांनीच टीकेचं लक्ष्य केलं होतं ते मोदी सरकारला. पाहणार आहोत या सभेतील या नेत्यांनी नेमकी काय टीका केली आहे मोदी सरकारवर. राज्यातील आणि केंद्रातील भाजप सरकारनं सर्वांचा भ्रमनिरास केला असून शेतकरी उद्ध्वस्त करण्याचं काम ते करतात असं वक्तव्य यावेळेस अजित पवार यांनी केलं.
अण्णासाहेब हजारे पाच वर्षामध्ये अडोतीस वेळा त्यांनी पंतप्रधानांना पत्र पाठवलं. साडेचार वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी पहिल्यांदा त्यांच्या पत्राला उत्तर दिलं आणि एक जानेवारीला अण्णांना पत्र मिळालं. अण्णांनी काही मूलभूत महत्वाच्या मुद्द्यांच्या करता उपोषण चालू केलेलं आहे. आज त्यांचं वय झालेलं आहे, एक समाजसेवक म्हणून ते महाराष्ट्रामध्ये काम करतायत, परंतु त्यांच्या उपोषणाकडे कुणी पाहायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही, ज्या मागण्या केल्या त्याच्याबद्दल उत्तर द्यायला तयार नाही. आणि पंतप्रधानांनी काय पत्र दिलं? आपणास शुभेच्छा. म्हणजे उपोषणाला बसले त्याला शुभेच्छा का? पंतप्रधान, आम्ही पण उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब होते, मी होतो, दिलीपराव आज मंत्री त्या ठिकाणी होते. आम्हाला पत्र आल्यानंतर त्या पत्राच्या बद्दल पवार साहेब अख्ख्या देशाला पत्र व्यवहार करत असतात, पण शुभेच्छा, उपोषणाला शुभेच्छा म्हणजे त्यांनी तसंच तिथं बसावं. अहो काय मोदी साहेब, आपण काय विचार करताय? फार तर सांगायला पाहिजे होतं की अण्णासाहेब हजारे, मी तुमच्या प्रश्नामध्ये लक्ष घातलेलं आहे, देवेंद्र फडणवीसांना तुम्हाला भेटायला सांगतो, ते चर्चा करतील, राज्य सरकारशी संबंधित प्रश्न ते सोडवतील, केंद्र सरकारशी संबंधित प्रश्न मी सोडवीन. आणि मग शुभेच्छा दिल्या असत्या तर मी समजू शकलो असतो. हे जे काही चाललेलं आहे हे आपण त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे.
तर अच्छे दिनच्या नावानं मोदींनी देशातील जनतेची फसवणूक केली आहे असं सांगत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी भाजप सरकारवर चौफेर टीका केली आहे.
आता तर गिनीज वर्ल्ड बुकचे नोंद घेणारे माणसं आपल्या देशात येणार आहेत, कारण एवढ्यादा उद्धव ठाकरे साहेब सत्तेला लाथ मारतो, सत्तेला लाथ मारतो, सत्तेला लाथ मारतो म्हणले. मला तर शंका आहे त्यांचा कदाचित एखादा पाय जास्त लांब झालेला दिसतोय, एवढ्यादा लाथ मारली आहे आणि ती मोजायला ते येणार आहेत.
आज ही अवस्था आहे. ही निर्धार परिवर्तन यात्रा याच्यासाठीच आहे.
दरम्यान या मोदींचं नाव न घेताच बायका मुलं नसलेल्याच्या हातात आपण देश देऊन टाकला अशी घणाघाती टीका परिवर्तन यात्रेत छगन भुजबळ यांनी करून संपूर्णच लक्ष वेधलंय. नक्की काय म्हणाले छगन भुजबळ, पाहूयात.
यांनी आतापर्यंत यांनी काही केलं नाही, लोकांना काही करून द्यायचं नाही. अरे यांचं सगळं फेल. बाबांनो तुम्हाला काय सांगायचं, हा मला तुम्ही सांगा. यांची डिग्री फेल, हे आमच्या दिल्लीवाल्या साहेबाची, त्यांचं घर फेल, त्यांचं लग्न फेल, चहाचा धंदा फेल, गुजरात मॉडेल फेल, नोटबंदी fail, make in India fail, digital India fail, smart city fail, G S T fail, आता राफेल राफेल. मग अशी सांग, साडेपाचशे कोटीचं विमान साडे सोळाशे कोटीला का घेतलं हे कोणी सांगायला तयार नाही. काँग्रेसच्या राज्यात साडेपाचशे कोटी किंमत ठरली. आणि हे सगळं जे आहे ही सगळी विमानं बनवणार कोण होतं, तर नाशिकला आपल्या ओझरला मिग कारखाना आहे, ओझर कारखाना, तिथं मिग विमानं बन-, बनली. चाळीस वर्ष झाले मी यांच्या बरोबर आहे, यांनी एकदाही चहा विकला नाही. काय सांगतात हे चहा विकला? ठीक आहे, पण मी चहा बेचता था, काही विका, हरकत नाही. देश विकू नका, तुम्ही देश विकायला निघालेला आहात.
काल एका वर्तमानपत्रात बातमी आली की केंद्राच्या बजेटमध्ये पुणे नाशिक रेल्वेसाठी अत्यल्प तरतूद. माझ्याकडे कागद आहे, मी बजेटची पानं काढली आणि पुणे नाशिक रेल्वेच्यासाठी अतिशय काही हजारातली तरतूद त्या ठिकाणी केली. गेल्या वर्षी एक रुपया खर्च झाला नाही. स्वप्न तर दाखवायचे. मी तेरा हजार कोटीची कामं केली, केंद्रातली कामं राज्यातली कामं मीच केली, आमचं सरकार आहे. जिल्हा परिषदेची कामं मीच केली, आमचं सरकार आहे. विकासाच्या कामामध्ये आपण जरी विरोधी पक्षामध्ये जरी असलो तरी सुद्धा विकासाच्या कामामध्ये आपला कुठं खंड पडला असेल, अजितदादा अर्थमंत्री असताना, भुजबळ साहेब असताना, आम्ही सगळे सरकारमध्ये असताना पैसे देऊन मंजूर होऊन पाच वर्ष बांधकाम होऊन पडलेलं आहे. पाच वर्षामध्ये त्याच्यामध्ये एक एस टी सुद्धा या सरकारला सुरू करता आली नाही. आता हे सगळे स्थानिक प्रश्न आहे. मग आता कलमोडीचा प्रश्न, म्हाळसाकांचा प्रश्न, हे सगळे प्रश्न आहेत.
आमचे आंबेगाव ब्युरो चीफ जयेश शहा यांनी पाठवलेली राष्ट्रवादी काँग्रेसची निराधार परिवर्तन यात्रा, या यात्रेची काही क्षणचित्र.
माजी उपमुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेबांचं टाळ्यांच्या आणि शिट्ट्यांच्या.
तर आम्ही जबाबदार नाही. किती मोठी मोठी कामं केलेली आहेत बाबा, यांनी काय सांगावं.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.